गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
स्मार्ट मीटरला जोरदार विरोध, अधिकाऱ्यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रकार. इचलकरंजी येथील गावभाग परिसरातील अवधूत आखाडा सारवानबोळ येथील नागरिकांचे घरातील त्या लोकांना पूर्वकल्पना न देता काही लोक कामाला गेले असताना MSEBच्या ठेकेदाराच्या कामगारांनी जुनं मीटर काढून नवीन मीटर बसवण्याच्या कामाला लोकांनी संघटितपणे विरोध केला. एका अधिकाऱ्यानं एकेरी उल्लेख केल्यामुळं भागातले नागरिक त्या अधिकाऱ्याच्या अंगावर धावून गेले. मात्र कंपनीच्या कामगारांनी वेळीच सावधगिरी बाळगल्यानं पुढील अनर्थ टळला. तसंच लालबावटा संघटनेच्या भरमा कांबळे, धनाजी जाधव, नूर बेळकुडे यांनी उपस्थित अधिकाऱ्यांना मीटर लोकांना न विचारता का बदलता याचा जाब विचारला आणि काढलेली सर्व जुनी मीटर ताबडतोब बदलायला भाग पाडलं. काही लोकांचे मीटर काल बदलले आहेत, त्यांचेही मीटर पुन्हा बसवण्याचे संबंधित ठेकेदार आणि अधिकाऱ्यांनी मान्य केलं. एकूणच लोकांचा प्रचंड विरोध स्मार्ट मीटर बदलण्यासाठी दिसून आला. यावेळी भागातले नागरिक विनायक जाधव, बाळासो कोले, अरुण घाटगे, शंकर कलबुर्गे, प्रकाश नलावडे, रामचंद्र सौंदत्ते, अजित कांबळे आणि महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता.